जय जिजाऊ. मी Dr.BHARTI MADHAWAI, Jijau brigade प्रदेश प्रवक्ता. आज महाराष्ट्रात जे चाललंय त्याबद्दल अतिशय खेद व्यक्त करते आणि ज्या छत्रपतींमुळे आज आपण मोकळा श्वास घेतोय त्या छत्रपतींची जी अवहेलना होते त्याच्याबद्दल खरं तर मला अतिशय खंत वाटत आहे आणि राजांना म्हणावंसं वाटतं, राजे आम्हाला माफ करा. महाराज, इमान विसरलेल्या राज्यकर्त्यांनी तुमचा विचार आधीच पायदळी तुडवलाय आणि आज केवळ छत्रपतींचा पुतळाच नाही तर खऱ्या अर्थानं राष्ट्राभिमानही पाडलाय. या घटनेचा मी तमाम जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्रातर्फे निषेध करते आणि या घटनेला घटनेला जबाबदार सगळ्यांचाच निषेध करते. अवघ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी दिवसात महाराजांचा पुतळा कोसळला ही महाराष्ट्राला लाज वाटण्यासारखी घटना आहे. आणि पुतळा कोस कोसळण्याची जी कारणं दिली जातात ती तर अतिशय लांछनास्पद, हास्यास्पद आहे. महाराजांचा हा पुतळा काही साधासुधा पुतळा नव्हता. नौदलाच्या पुढाकारानं नेव्ही डेच्या निमित्तानं हा पुतळा बनला होता. चार डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी नेव्ही डे असतो, याच दिवशी हा पुतळा उद्घाटन झालं होतं. ज्या ठिकाणी महाराजांनी आरमाराची मुहूर्तमेढ रोवली अशा दुर्गम किल्ल्याच्या परिसरात सिंधुदुर्गमधील राजकोट या ठिकाणी प्रत्यक्ष प्रधानमंत्री नरेंद्र नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अठ्ठावीस फुटी अशा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं होतं. आणि आज तो पुतळा कोसळतो म्हणजे प्रत्येक मराठी माणसाच्या काळजाला तडा गेलेला आहे. महाराजांचा नुसता जयघोष केला ना तरी रक्त सळसळायला लागतं. त्यांच्या स्मारकासमोर साधं उभं जरी राहिलं ना आपोआप माणूस नतमस्तक होतं. अहो, मुरदाडांमध्ये जीवन म्हणजे मुरदाडाचं जीवन जगणाऱ्या माणसांमध्ये छत्रपती शिवरायांनी जीव ओतण्याचं काम केलंय. त्या छत्रपतींचा पुतळा असा पोकळ निघावा? या ठिकाणी मला छत्रपती संभाजी महाराजांची एक ओवी आठवते, एक काव्य आठवतं. ते म्हटले होते की सुवर्णमयी कळसा तुझा वर्ण जाईल, मूळ तांब्याचा रंग पुन्हा वर येईल. तसंच झालेलं आहे. राज्यकर्त्यांचा भ्रष्टाचार, राजकारणासाठी आपली पोळी भाजून घेण्यासाठी छत्रपतींच्या नावाचा केलेला वापर, राज्यकर्त्यांची नीतिमत्ता सगळीच उघडी पडलेली आहे. आणि आज ज्या काही प्रतिक्रिया राजकीय व्यक्तिमत्वांकडनं येत आहे त्या खरं तर लाजीरवाण्या आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी कारण देताना सांगितलं की ताशी पंचेचाळीस या वेगानं येणाऱ्या सुसाट वाऱ्या वाऱ्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोलमडला. अहो, ज्या वाऱ्यानं साधी झाडं सुद्धा पडली नाही, ज्या वाऱ्यानं आजूबाजूची घरं सुद्धा पडली नाही, त्यांच्या भिंती ढासळल्या नाही, त्या वाऱ्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा थाटामाटात उद्घाटन केलेला, कोट्यावधींचा खर्च करून उभारलेला पुतळा टिकू शकला नाही.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच छत्रपती ज्यावेळेस शाहू महाराजांनी पुण्यात पुतळा उभारला होता त्यावेळेस परिस्थिती खूप गंभीर होती, पण तो पुतळा सुद्धा आजही उभा आहे. एकोणीसशे अठ्ठावीसला उभारलेला पुतळा आजही दिमाखात आहे. पुण्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला कडाडून विरोध होत होता. विरोध कोण विरोध करणारे कोण असतील ह्याचा अंदाज तुम्ही लावाच. छत्रपती शाहू महाराज यांनी पुतळ्याची पुतळ्याची पायाभरणी करताना स्वतः ते उपस्थित राहिले आणि जे विरोधक आंदोलन करत होते त्यांनी घराची दारं बंद करून घेतली होती, त्यांना आव्हान केलं की आम्ही रॉकेलचे डब्बे आणि कोल्हापुरामधले चांगले मल्ल घेऊन पुण्यामध्ये आलेलो आहोत. ज्यांना विरोध करायचा असेल, ज्यांची धमक असेल त्यांनी पुढे या. सगळे पुढे तर आले, मात्र छत्रपती शाहू महाराजांसमोर खाली माना घालून, अगदी इंग्रज अधिकारी सुद्धा. अशा गंभीर परिस्थितीत उभारलेला पुतळा सुद्धा आजही सन्मानाने डौलत आहे. दुसरा पुतळा तोही काही साध्या परिस्थितीत उभारला नव्हता. प्रतापगडावरही जो चित्ताकर्षक सुंदर अतिशय दिमाखात डौलात उभा असलेला पुतळा आहे ना, तर त्याला येत्या नोव्हेंबरमध्ये सदुसष्ट वर्ष पूर्ण होत आहे. त्यावेळी रस्ते नसताना, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू असताना, आंदोलनं, निदर्शनं या सगळ्या धामधुमीत उद्घाटनाचा कोणताही इव्हेंट न करता, कोणताही बडेजाव न करता दिवंगत प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते अनावर अनावरण झालेला पुतळा आजही त्या काळच्या प्रतिकृती, शिल्प, सोसाट्याचा वारा, सुनामी, वादळ, वारे, पाऊस हे सगळं झेलत उभं आहे. पण आज केवळ आठ महिन्यांखाली बनलेला महाराजांचा पुतळा कोसळतो. बरं, या ठिकाणी चूक लक्षात आल्यानंतर शिल्पकारावर गुन्हा दाखल झालाय. सार्वजनिक संपत्ती आणि प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे चौऱ्याऐंशी द्वारे कलम तीन याप्रमाणे जयदीप आपटे या शिल्पकारावर गुन्हा दाखल झालाय. मात्र तो पकडला गेला नाही, कारण तुम्हाला माहीतच असेल नेहमीप्रमाणे गृहमंत्र्यांना आणि पोलीस खात्याला तो सापडलेला नाही. बरं, यामध्ये अजून एक महत्त्वाचं कारण माहित आहे का? अतिघाई असं मला वाटतं. कारण जुने लोक म्हणतात की अतिघाई संकटात नाही. हे जे संकट ओढवलंय ना त्याला मुख्य कारण अतिघाई आहे. कारण जो पुतळा बनून तयार होण्यासाठी तीन वर्ष लागणार होते तो अवघ्या सहा महिन्यात तयार केला जातो. एका रात्रीत अठरा थ्री डी प्रिंटर उभे केले जातात. महाराजांच्या पुतळ्याचे साडेसहाशे तुकडे तयार केले जातात, जे स्टुडिओमध्ये खरं तर जेव्हा पुतळा बनतो तर नियम असा असतो की स्टुडिओमध्येच त्या पुतळ्याची जोडणी केल्या जाते, त्याची कलाकुसर, त्याची आखीव रेखीवता, काही कमी जास्तपणा आहे का हे सगळं मोजमाप केलं जातं. वेगवेगळ्या परीक्षकांकडनं परीक्षण केलं जातं, जाणकारांची मतं घेतल्या जातात आणि मग तो उद्घाटनाच्या ठिकाणी नेला जातो. पण इथे वेळेअभावी तो पुतळा तयार न करता तुकड्यांच्या स्वरूपात तो राजकोटला नेला गेला, तिथे त्याची जोडणी केल्या जाते. बरं, हा जयदीप आपटे ना त्याच्या लेखात वारंवार लिहितो की वेळेअभावी असं करावं लागलं, वेळेअभावी तसं करावं लागलं. मग वेळ कमी पडला एवढी घाई सरकारला कशाची होती? निवडणुकाच्या तोंडावर स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी होती, स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी होती की पुन्हा हमने कर दिखाया म्हणून श्रेय लाटण्यासाठी होती? या श्रेयवादी जमातींनी एवढी गडबड का केली हे जनतेला नव्यानं सांगायला नको.
बरं, एवढं करूनही जयदीप आपटेचा एक लेख आहे सनातनला, त्या लेखाच्या सुरुवातीला तो लिहितो, पुतळ्याचं उद्घाटन झाल्यानंतरची ही गोष्ट आहे, जरा इकडचं तिकडं झालं असतं तर थेट कपाळ मोक्षच होता. म्हणजे काही जर गडबड झाली तर महाराष्ट्रातील जनता, शिवप्रेमी आपल्याला सोडणार नाही हे माहीत असतानाही असा पुतळा उभारण्याचं काम केलं की सहा महिन्यात त्याची डागडुजी करावी लागली. या जून दोन हजार चोवीस मध्ये पुतळ्याची डागडुजी करण्यात आली. बरं, डागडुजी केल्यानंतर एका आठवड्या म्हणजे एका आठवड्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने नौदलाच्या area coastal security officer Abhishek Karbhari यांना पत्र पाठवलं होतं आणि पुतळ्याचे सांधे जॉईंट करण्यासाठी जे नटबोल्ट वापरले त्याच्यावर गंज चढल्याने पुतळा विद्रूप दिसत आहे असं आशयाचं ते पत्र होतं. मग या ठिकाणी समुद्राचं खारं पाणी, वारं यापासून संरक्षण करण्यासाठी कायमस्वरूपी काही उपाययोजना करावी अशा सूचना त्यांनी नौदलाला दिल्या होत्या. या ठिकाणी मला आवर्जून नोंद करावीशी वाटते अशी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी निदर्शनास आलेले काम करणाऱ्या ज्या काही गरीबातल्या गरीब लहान मासेमारी ट्रॉलर ज्या आहे त्यांच्या ज्या बोटी आहेत त्यासुद्धा गंज प्रतिरोधक स्टील आणि तांबे वापरलेले आहे. आणि इकडे छत्रपतीच्या पुतळ्याला वेल्डिंग केल्या जाते, त्याचे जे सांधे बनवले जाते, जे नटबोल्ट असतात ते सुद्धा साध्या लोखंडाचे. किती लाजीरवाणी गोष्ट आहे ही. बरं, बांधकाम विभागाच्या ते आत्ता लक्षात आलं, पण त्याआधीच छत्रपती संभाजीराजे यांनी जो पुतळा बनवला होता त्याच्यावर काही आक्षेपार्ह पत्र लिहिलं होतं. पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर अवघ्या आठवड्याभरातच म्हणजे बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला त्यांनी नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रात त्यांनी लिहिलं होतं की त्यांनी केंद्र सरकारचं सगळ्यात आधी कौतुक केलं होतं की या पुतळ्याचा, नौदलाचा ह्या निर्णयाबद्दल, पण त्यासोबतच पुतळ्याच्या गुणवत्तेबद्दल त्यांनी रागही व्यक्त केला होता. आज आधुनिक तंत्रज्ञानाची उपलब्धता असूनही पुतळ्यात कलाकुसरीचा अभाव आहे. चेहरा छत्रपतींच्या गरिमेला न्याय देणारा नाही. हा पुतळा नेमका तात्पुरता उभारला जातोय की कायमस्वरूपी असा प्रश्नही त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे यांनी उपस्थित केला होता. याचं उत्तर आज त्यांना मिळालं असेलच. शिल्पकार रामपुरे यांनी काही कारणं पुढे आणलेली आहे. त्यांनी म्हटले की आपण साधं घर ज्यावेळेस बांधतो ना तर घराचा पाया भक्कम आहे की नाही ते आधी बघतो आणि घराच्या पायावर ते घर किती काळ टिकणार हे ठरत असतं. या ठिकाणी तुम्ही उंचच्या उंच पुतळे उभारताय तर त्याचा पाया त्या पुतळ्याच्या उंची इतका खोल करावा लागतो, भक्कम असावा लागतो, तेव्हाच तो पुतळा झाडांच्या मुळासारखा टिकतो. नाहीतर आज व्यवस्था झाली तशीच अवस्था पुतळे उभारताना झाली असती. पुतळे उभारताना जर या बारकाव्यांचा विचार केला ना तर पाचशे वर्षाची गॅरंटीही देता येतं असं रामपुरे म्हणतात. आमचा पुतळा तर पाचशे दिवसही टिकला नाही. बरं, आज सगळी कारणं पुढे आली असली तरी सुद्धा मागील तीन दिवसापासून म्हणजे पुतळा का पडला हे सगळं माहीत आहे तरी सुद्धा मागील तीन दिवसापासून केवळ सरकार एकमेकांच्या डोक्यावर खापर फोडण्याचं काम करते. नौदलाने राज्य सरकारवर खापर फोडले, राज्य सरकारने बांधकाम विभागावर आणि बांधकाम विभागाने पुन्हा नौदलावर, म्हणजे तिथल्या तिथेच हा खेळ होतोय. सरते शेवटी तीन दिवसानंतर आज सरकारमधील काही लोकांनी थोडासा मनाचा मोठेपणा दाखवून माफी मागितली आहे, पण नुसती सोशल मीडियावर माफी मागून चालत नाही.
त्या ठिकाणी तुम्हाला महाराजांच्या समोर जावं लागेल, त्यांच्या समोर उभं राहावं लागेल आणि शंभर उठबशा काढल्यानं तुम्ही तरी सुद्धा कमी पडतील. आपण महाराजांचे पुतळे उभारतो कशासाठी? जेणेकरून शिवरायांची प्रेरणा, त्यांचे आचार विचार, त्यांचा राष्ट्राभिमान आपच्या आपल्या पुढच्या पिढ्यांमध्ये रुजावा, त्यासाठीच ना. पण आपण ज्या पुढच्या पिढ्यांचा विचार केलेला आहे, ज्या शिक्षण मंत्र्याकडे आपले विद्यार्थी सोपवलेले आहे, शिक्षण सोपवलं आहे, ते दीपक केसरकर यांनी या प्रकरणावर प्रकाश टाकताना म्हटलंय की जे झालं ना ते चांगलं झालं, यापेक्षा नवीन काहीतरी चांगलं घडणार असेल. म्हणजे बघा, खरं तर या ठिकाणी दीपक केसरकर आणि त्यांच्या सरकारची लाज उडून गेली आहे. हवेनं पुतळा पडलेला नाही तर सरकारची लाज उडून गेली आहे. खरं तर त्यांच्या ज्या वक्तव्याचा मी जिजाऊ ब्रिगेडकडनं तीव्र शब्दात निषेध करते. त्याचबरोबर राज्याचे गृहमंत्री पुतळ्यावरनं राजकारण करू नका असा सल्ला देत फिरत आहे. सोशल मीडियावरून त्यांचे सल्ले येत आहे. अहो, कुणीच राजकारण करत नाही. आंदोलन करणं हे सामाजिक काम आहे आणि तेच आम्ही करत आहोत. ते आंदोलन बंद पाडण्यासाठी आपण जे करत आहात त्याला राजकारण म्हणतात. पश्चिम बंगालमध्ये भाजपने आठ तास कामबंद आंदोलन करून बंद पुकारला होता. तोच भाजपा महाराष्ट्रात मात्र बंदला विरोध करतो. छत्रपतींच्या महाराष्ट्रात आया बहिणींच्या अब्रूचे धिंडोडे काढल्या जातात, त्यावेळेस महाराष्ट्रात बंदला विरोध करणारे भाजपा पश्चिम बंगालमधील महिलांसाठी रस्त्यावर उतरतात. म्हणजे पश्चिम बंगालमधील महिलांची इज्जत वेगळी आणि महाराष्ट्रातील महिलांची इज्जत वेगळी आहे का? महाराजांचा पुढे खरं तर या ठिकाणी जे काही चालू आहे, म्हणजे गृहमंत्र्यांचं जे चालू आहे त्याची सुद्धा खरं तर निषेध करायला हवा, त्याची सुद्धा खरं तर निंदा करायला हवी. आणि ते पुढे म्हणतात की महाराजांचा सच्चा मावळा महाराजांचे तुटलेले पुतळ्याच्या फोटो पोस्ट करणार नाही. मग काय करणार देवेंद्रजी, जेणेकरून तुमचा भ्रष्टाचार उघडा पडू नये, तुमच्या पोकळ कामांची हवा जाऊ नये. अहो, विशाल गडावरनं महाराजांबद्दल अनेकांच्या भावना भडकल्या होत्या, तेव्हा मात्र तुम्ही गप्प राहिले. म्हणजे बघा, ज्यावेळेस सरकारच्या फायद्यासाठी असेल तर ते तुम्हाला चालतं आणि जिथे सरकारच्या विरोधात काही प्रश्न उपस्थित होत असतील तर तिथे मात्र तुम्हाला चालत नाही. किती दुटप्पी वागाल हो. अहो, तिकडे कर्नाटकात महाराजांच्या पुतळ्याला साधं खरचटलं तरी पेटून उठणारा हा महाराष्ट्र आहे, तुम्ही लक्षात ठेवा. छत्रीप छत्रपतींचा विचार घेऊन जाणारी महाराष्ट्रातील जनता ही काही लेचापेचांच्या अवलादी नाही. त्यानंतर आमच्या काही मावळ्यांनी मुंबईतील महाराजांच्या पुतळ्यावर काही प्रश्न उपस्थित केले, तर त्यावेळेस काल प्रवीण दरेकरांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की शिवप्रेमी, संभाजी ब्रिगेड आणि काही शिवाजी महाराजांना मानणाऱ्या संघटनांनी मुंबईतील महाराज मुंबईतील महाराजांच्या होणाऱ्या स्मारकाचा पाठपुरावा करावा. अहो दरेकर, तुम्ही काय फक्त निवडणुकांपुरतंच महाराजांचं नाव घेणार का? आणि जर असंच होणार असेल आणि तुम्हाला फक्त निवडणुकांपुरतेच महाराज हवे असतील तर मला आज शिवप्रेमींना आवर्जून सांगावं असं वाटतं की यांच्या बॅनरवर, यांच्या घोषणांमध्ये जर छत्रपतींच्या नावाचा उल्लेख दिसला तर यांना जागच्या जागी तुडवायला सुद्धा मागे पुढे पाहू नका.
आजपर्यंत ज्यांची ज्यांची राजकीय पोळी भाजली नाही त्या सर्वांनी छत्रपतींच्या नावाचा वापर करून जनतेची दिशाभूल केलेली आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यापूर्वी घाई गडबड घाई गडबडीत अनेक उद्घाटनं झाले आणि त्याची अवस्था काय हे जनतेला माहीत आहे. घाई गडबडीत पोकळ कामं करून, जाहिरातबाजी करून, उद्घाटन करून, फोटो काढून, अभिनंदनाचे फलक लावून स्वतःची पाठ तोटून घेणाऱ्या सरकारने आजही जी कामं केली आहे ना त्या कामांमध्ये काही ना काही त्रुटी आहे, पण तरीही जनता गप्प होती. का? कारण राजकारण करायचं नव्हतं. अहो, प्रधानमंत्रींच्या हस्ते उद्घाटन झालेल्या विमानतळाचं छळ छत कोसळताना आपण पाहिले, त्यांनी उद्घाटन केलेले पूल कोसळताना पाहिले, पुलांना भेगा पडलेल्या पाहिल्या, पुलांवर पाणी साचलेलं पाहिले, त्यांनी उद्घाटन केलेले रस्ते खचताना पाहिले. आणि सगळ्यांच्या भावनेचा जो काही मुख्य विषय आहे राम मंदिराचा, राम मंदिराचा गवगवा केला, त्या राम मंदिराचा गाभारा सुद्धा गळताना पाहिले, तेव्हाही अशीच घाई गडबड त्यांना लागलेली होती. अहो एवढंच कशाला, तर नवीन संसद भवनाच्या इमारतीला गळती लावून लागून बादल्या ठेवाव्या लागल्या, ही लाजिरवाणी दृश्य आज आम्हाला पाहायला मिळत आहे. पण हे सगळं पाहून आजपर्यंत जनता गप्प होती. पण छत्रपती हे राजकीय पक्ष, पद, प्रतिष्ठा, जाती, धर्माच्या पलीकडचा विषय आहे. त्यांच्या बाबतीत भ्रष्टाचार, निकृष्ट दर्जाचं बांधकाम हे खपवून घेतल्या जाणार नाही. आज सत्ताधारी पुन्हा एकदा चांगला पुतळा उभारू असं म्हणत आहे, पण मला या ठिकाणी सल्ला द्यावासा वाटतो की हे टास्क मुळीच करू नका, कारण एवढी आपली कुवत नाही, आपण अशा कामांच्या लायक नाही. कारण इथे इमान महत्त्वाचं असतं, ते इमान आपण विकलेलं आहे. महाराजांनी अनेक गडकिल्ले उभारलेले आहे, ते आजही दिमाखात महाराष्ट्राची शान बाण राखून छत्रपतींचा इतिहास सांगत आहे. म्हणून मला वाटतं यापुढे छत्रपतींचे स्मारक, पुतळे, शिल्प उभारताना जो कोट्यावधीचा खर्च तुम्ही करणार आहात तो वाया न घालवता हाच पैसा लावून महाराजांची स्मारकं जर महाराजांनी उभारलेल्या गडकिल्ल्यांवर झाली तर पुढील हजारो वर्ष महाराजांची प्रतिमा डागाळली जाणार नाही. गडकिल्ल्यांचं संवर्धन होईल, महाराजांचा विचार खऱ्या अर्थानं जिवंत राहील. पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं की जर गडकिल्ल्यांवर आमचे मुलं जातील आणि मुलांचं भविष्य, मुलांमध्ये महाराजांचा इतिहास जिवंत राहील, छत्रपतींचा विचार जिवंत राहील, छत्रपतींचा राष्ट्राभि राष्ट्राभिमान जिवंत राहील. म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी महाराष्ट्रात जे चाललेलं आहे, कालही जे काही राजकारण पेटलं, म्हणजे खरं तर पुतळा पडला ही निषेधार्ह गोष्ट आहे, पण कालसुद्धा जे काही आंदोलक आणि विरोधक यांच्यात जी काही घटना घडल्या त्यासुद्धा अत्यंत लाजिरवाण्या आहे. कुठलीही घटना घडली सरकारमध्ये की एक दोन व्यक्ती पुढे येतात, त्यांची नावही तुम्हाला माहिती आहे, ते आले की ते महा सरकारला वाचवण्याचा प्रयत्न करतात. काल तर त्यांनी हद्द केली, मारामारीची भाषा, घरात घुसून मारण्याची भाषा, पत्रकारांना धमकवण्याची भाषा, या सगळ्याच गोष्टींचा मी तीव्र शब्दात निषेध करते. आणि ज्या ज्या आक्षेपार्ह, हास्यास्पद, लांछनास्पद वक्तव्य आहे त्या सगळ्यांचा मी तमाम जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्रातर्फे तीव्र शब्दात निषेध करते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.